नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा बघा 3 बॉटम हायड्रोलिक पलटी नांगर 9 इंची 1328चा टायर आहे, 5103 जॉईंडर कंपनीचा ट्रॅक्टर आहे. टायरमध्ये पाणी वगैरे काहीच नाही आहे, सारखी पलटी करते, बघू शकता आपण. आणि ट्रॅक्टरवर कसला लोड नाही आहे. हे फर्स्ट गिअरमध्ये चालू आहे, पहिल्या गिअरमध्ये. ट्रॅक्टरचं मॉडेल आहे 2013मधलं मॉडेल आहे. हे जीत इंजिनिअरिंग ठेंगोडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक या कंपनीचा नांगर आहे. 3 बॉटम हायड्रोलिक बघू शकता आपण. ज्या ठिकाणी टेकला त्या ठिकाणी त्याचं काम चालू होतं. हे बघा, पलटी पण सारखी होते. याचं 380 किलो इतकं वजन आहे. अगदी उत्कृष्ट काम होतं आहे. टायरात पाणी वगैरे काही नाही, तरी एकदम व्यवस्थित काम करते. लागल्यास संपर्क करा. जीत ॲग्रो इंजिनिअरिंग ठेंगोडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. धन्यवाद मित्रांनो.